बेल्लेगावचे सुपुत्र आणि जुन्नर तालुक्याचं एक धडाडीचं व्यक्तिमत्व आमदार धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट यांचा कुळुंजवाडीच्या अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन झालं. खरं तर धोंडीभाऊ शेठ हे बेधडक व्यक्तिमत्व होतं, ज्यांच्या व्यक्तिमत्वाने अनेक चॅलेंजेस स्वीकारले. आपल्या बौद्धिक क्षमतेच्या पेक्षाही त्यांनी आपली स्वतःची जी कारकीर्द आहे ती जनमानसामध्ये त्यांनी सिद्ध करून दाखवले. बैलगाडा क्षेत्र असेल, व्यापार क्षेत्र असेल, शेती असेल, वारकरी संप्रदाय असेल, किंबहुना राजकारण असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांनी आपली स्वतःची कर्तृत्वाची उंची समाजापुढे ठेवली. तसं पाहायला गेलं तर बेल्ले गावातून हरिभाऊ शेठ असतील, किंबहुना मास्तर बाबा असतील, राजाभाऊ गुंजाळ असतील, यानंतर जर नाव कुणाचं घ्यायचं म्हटलं तर ते आदरणीय धोंडीभाऊ शेठ आहेत. धोंडीभाऊ शेठला जात पात आणि पक्ष हा लागू नव्हता. सर्वदूरपर्यंत लोकांशी आपले संबंध प्रस्थापित करणं आणि ज्याच्या घरात सुख आहे आमंत्रणाची वाट नाही पाहिली, कुणाच्या घरात दुःख आहे आमंत्रणाची वाट नाही पाहिली, सुख दुःखाच्या लाटेवर ज्यांनी आपलं स्वतःचं आयुष्य गतिमान केलं. कालचा सुद्धा जो अपघात झाला ते एका अंत्यविधीला ते गेले होते बांबेरांच्या, अंत्यविधी करूनच बाहेर पडले रस्त्यावर आणि असा पद्धतीचा अपघात त्या भरधाव असलेल्या गाडीवाल्याकडून अनेक माणसं त्याच्यामध्ये खरं तर त्या अपघातामध्ये गेली. प्रथमदर्शी 4 माणसं गेली ऑन the spot आणि जखमीमध्ये जी 9 माणसं होती त्याच्यामध्ये अनेक लोक झुंजत असताना काल मात्र धोंडीभाऊ शेठचं अचानक जाणं झालं. हा संपूर्ण तालुक्याला धक्का आहे. धोंडीभाऊ शेठ एक साधं व्यक्तिमत्व, त्यांची जर ध्येयबोली बघितली तर अतिशय उंच, दांडगे, धिप्पाड, कुस्तीवर पैलवानकीवर अतिशय मर्दानकी गाजवणारे आणि बैलगाड्यांच्या जर बैलगाड्याच्या घाटावर जर उभे राहिले तर अख्खा घाट ते दोन्ही हाताने अडू शकतात, एवढी प्रचंड ताकद आदरणीय धोंडीभाऊ शेठमध्ये होती. धोंडीभाऊ शेठसारखे एक चांगलं व्यक्तिमत्व, त्यांनी खरं तर वल्लभशेठ बेनके यांच्याबरोबर काम केलं, आदरणीय आमदार शिवाजीराव काळे यांच्याबरोबर काम केलं, स्वर्गीय खासदार सन्माननीय शेरकरांबरोबर काम केलं आणि आता आमची जी पिढी आहे त्याच्यामध्ये आमच्याबरोबर सुद्धा काम केलं. माझा आणि त्यांचा फार घरोब्याचा संबंध होता. त्यांची मुलं असतील, खरं तर त्या मधल्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या असलेल्या सुनेला पंचायत समितीच्या सदस्य पदावर त्यांनी खरं तर ते विजयी झाल्या, त्यांनी त्यांचं काम केलं. त्यानंतरच्या कालखंडामध्ये बाजार समितीमध्ये कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते विजयी झाले, परंतु हा विजय फार काळ काय टिकवता आला नाही. धोंडीभाऊ शेठसारख्या एक चांगल्या आणि कर्तृत्ववान माणसाला आणि समाजामध्ये व्याप्ती करून काम करणाऱ्या एक चांगल्या माणसाला हा समाज मुकला आहे. आज जिल्हाच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे धोंडीभाऊ शेठचे संबंध आले अशा एक माणसातल्या माणसाला हा समाज मुकला आहे. अतिशय दुःख आमच्या सर्वांना. या दुःखामध्ये आपले सर्व तमाम मायबाप जनता आणि जुन्नर तालुक्यातील आणि जिल्ह्यातली सर्व असलेले, विशेष म्हणजे बैलगाडा प्रेमी असेल, कुस्तीगर संघ असेल, किंबहुना कलाक्षेत्रातील लोक असेल, शेतकरी असतील, वारकरी असतील, व्यापारी असतील, सर्व दूर क्षेत्रातल्या माणसांचा हा चांगला माणूस आपला गमावल्याचं दुःख आहे. या दुःखामध्ये सहभागी होतोय. ओम शांती.